Hello guys, आज गुड मॉर्निंग. तुम्ही उठला का? आज माझ्या स्कूलचा पहिला दिवस, पण मी नाही जाणार. बुक्स युनिफॉर्म नाही घेतले म्हणून मी उद्या जाणार. माझा पहिला दिवस आहे, मी स्कूलला का नाही जाते सांगू? आरटीचा फॉर्म भरलाय म्हणून जात नाही.
हो.
अगर आरटीचा फॉर्म भरला तर मी दुसऱ्या स्कूलमध्ये जाणार, अगर नाही भरला तर नाही जाणार.
हा, रुद्राचा आरटीचा फॉर्म आम्ही भरलाय ना, मग आता 12ला लिस्ट जाहीर होणार होती, 12ला पण नाही दिसली. आज 13 तारीख आहे, आता आज बघू काय होतंय ना.
मम्मा, ऐक ना.
इकडे रुद्राला नाश्त्याला खिचडी करायची चालू आहे.
मम्मी, मी
नको नको भाजतं बाळा, नको बाळा. मग आता बघू रुद्रला आज लिस्ट जाहीर होईल, मग काय होतंय बघू.
मम्मा मम्मा, रेवण आणि मी देवीमध्ये असलो ना, मजाच मजा.
हो बाळा. हो का?
दोन एक साथ बसलो असतो रोज, एक दिवस पण सोडणार नाही.
हो.
दोघे एक साथ बस.
आता बघू मग रुद्राचा नंबर लागला तर ठीक, नाही तर आहे त्या स्कूलमध्ये. आता मग आजच जाऊन स्कूलचा ड्रेस घेऊन यायचा आणि उद्यापासून रुद्रला मग स्कूलला पाठवायचं. पण आज रुद्रचा स्कूलचा पहिला दिवस असून रुद्र आज गेला नाही. हा स्कूलचा पहिला दिवस किती इम्पॉर्टंट असतो ना. मग फर्स्ट डे, मग फर्स्ट डे तर welcome करतात, मस्त मस्त टीचर सगळ्या ओळख करून देतात, चॉकलेट्स देतात आज फर्स्ट डे म्हणून.
खूप इम्पॉर्टंट असतो. चॉकलेट
आणि आज आता रुद्र आमचा फर्स्टला गेला.
चॉकलेट दे अय मम्मी, चॉकलेट देतात, खेळायला नेतात.
पण आता काय करणार, आज फर्स्ट डे आहे पण आज नाही जाऊ शकत रुद्र ना. आता बघू आज आरटीचा काय रिझल्ट लागतो, लिस्ट लागते की नाही.
आरती मोर नाही घेऊ जाऊ शकलो मी.
मग आता आज रिझल्ट लागला की कळलं की आपण जाऊ मग आज युनिफॉर्म आणायला.
कुठं?
रुद्रला युनिफॉर्म घेऊन यायचं, मस्त मस्त शॉपिंग करायची स्कूलची.
school टाय, आता टाय हाय, जॉकेट आहे.
हो, कसा आहे युनिफॉर्म तुमचा फर्स्टचा?
फर्स्टचा व्हाईट आणि थोडासा कस ब्ल्यू, ब्ल्यू हाय, वेगळा आहे आज.
ब्ल्यू. होय ना, आवडतो तुला फर्स्टचा?
आवडतो ना, मग मोठंच आवडतंय, छोट नाही आवडत मला.
हो का? हो का?
मला ना ढगा एवढं व्हायचं मोठं.
आता चला, खिचडी तयार आहे. चला आता साबुदाण्याची खिचडी देते तुला खायला.
झाली मम्मी, झाली.
हां, खावा खिचडी आता रेडी आहे ना, करा नाश्ता.
हॅलो गाईस, या खायला खिचडी बिचडी.
सगळ्या गाईजना बोलो खायला तुझ्या. खिचडी बिचडी कशी झाली आहे?
एक नंबर,
कशी आहे?
एक नंबर,
अगो बाई गो.
एक नंबर, एक नंबर. स्वादिष्ट.
हो का?
आता बघतो कशी आहे. ताण मारायचं आहे तर.
गरम गरम. छान झाली.
मस्त आहे.
हो का?
एक नंबर.
ठीक आहे, कर एन्जॉय आता तू.
चिकन सारखं वाटतंय.
हो का? करा एन्जॉय, चल.
बाय. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.